श्री स्वामी समर्थ. तेरा फेब्रुवारी रोजी आहे maghiganeshjayanti आणि त्या दिवशी आपल्याला एक सुपारीचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून स्नान करायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि मग हा उपाय सुरू करायचा. ह्याच्याकरता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवर एक स्वास्तिक काढायचं आणि त्या स्वास्तिकवर थोड्याशा अक्षदा ठेवायच्यात आणि अक्षदान ठेवल्यानंतर जे आहे आपल्याला त्याच्यावरती एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आणि त्यावर ही सुपारी ठेवायची आणि सुपारीला सुद्धा हळद कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायच्यात आणि ही सुपारी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आपल्या देवघरातल्या गणपती बाप्पांसमोर ही प्लेट ठेवून द्यायची आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही प्लेट तिथेच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी आपल्याला ही प्लेट जी आहे तिथून उचलून घ्यायची आणि ह्या प्लेटमध्ये जी असणारी एक सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि थोडेसे अक्षदा एक लाल कलरच्या कपड्यामध्ये आपल्याला बांधून पोटली तयार करायची आणि आपल्या व्यवसायामध्ये किंवा घरामध्ये तुम्हाला ही ठेवायचे, ज्यामुळे आपली भरभराट होईल. श्री स्वामी समर्थ.